वळूयात पुढच्या बातमीकडे. खोक्या प्रकरणाच्या आडून आपल्या हत्येचा प्लॅन होता असा एक खळबळजनक आरोप सुरेश धस करतायत. एका पोर्टलला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी आपल्याला कशा प्रकारे टार्गेट केलं गेलं तसेच आपल्याला कसं कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला हे सांगण्याचा प्रयत्नही सुरेश धस यांनी केलाय. खोक्या प्रकरणात व्हिलन ठरवून माझ्या हत्येचा कट रचल्याचा आरोप धस करतायत. बिश्नोई समाजात मला व्हिलन ठरवण्याचा प्लॅन होता असंही धसांनी म्हटलंय. दरम्यान सुरेश धस यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहूया.
खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या प्रकरणावरून आपल्याला जीवे मारण्याचा धोका होता आणि आपली तसा कट रचला जात असल्याचा सुरेश धस यांनी आरोप केला. माझ्यासोबत सुरेश धस आहे. काय तुमचा आरोप आहे?
नाही नाही नाही, खोक्याचं नाही, खोक्याचा विषय वेगळा. त्याच्या विषयात विषय घालायचा, मोर्चा काढायचा, मोर्चा काढून मुंबईला हे ठेवायचं. मोर्चा इथं कोणाच्या विरोधात काढला तुम्ही? खोक्याच्या विरोधात. आणि मुंबईचं उपोषण माझ्या विरोधात. आणि तिथं बिश्नोई समाजाचे लोक बोलवायचे विमानाने तिकीट काढून, कुठं? मुंबईच्या आधी. हे जे कोणी उपोषण करते होते यांना बिश्नोई समाजाचे लोक आणण्याची गरज का पडली?
बरं.
उपोषण करायचं ठीक आहे, खोक्याने जे काही खोक्यावर आरोप असतील त्या आरोपाच्या बाबतीत तुम्ही उपोषण करा. तिथलं उपोषण माझ्याच विरोधात, टीका माझ्यावर, उपोषण खोक्याचं, हा टीका आमच्यावर, हा आणि बिश्नोई समाजाचे लोक आणायचे म्हणजे कुठली मेंटॅलिटी? हे याच्या मागचा मास्टर माइंड कोण, याच्या माग कोण लोक आहेत आणि ते माणसं कशासाठी आणली होती याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. हे मला स्वतःला दिसलं हे, परंतु काय कावळ्याच्या शापाने काय म्हणतात ना,
पण तुम्हाला जीवाला धोका आहे म्हणजे असा कट होता?
ऑनगोईंग आहे कट, अजून संपलेला थोडीच, तो ऑनगोईंग आहे. त्याला मी काय घाबरत बिबरत नाही बरं का, मी काय संरक्षण मागणार नाही आणि काय नाही, परंतु पत्र मात्र निश्चितपणे देणार की हे बिश्नोई समाजाचे 4 लोक कुणी आणले म्हणजे, आणि त्या उपोषणाला कोण कोण बसलो.
बरं, पण सुरेश धसांना जीवे मारण्यासाठी नेमकं का प्रयत्न केले जात असावे? म्हणजे तुम्ही म्हणले की खोक्याचं प्रकरण हे निमित्त होतं, पण हे का, म्हणजे का?
खोक्याचं हे बघा, एकामेकात सरमिसळ करू नका. खोक्याचं प्रकरण जे आहे ते मी स्वतःच खोक्याला ते व्हिडिओ पुढे आला, त्याच्यानंतर त्याचं घर पाडण्यात आलं, त्याच्यावरती मुळात ढाकणे कुटुंबियाची फिर्याद दिली. तर फिर्याद दिल्याच्या नंतर त्याला पकडलं मी. पोलिसांना आपण काय कोणाला पकडू नका पकडू नका असं काय म्हणलं नाही. त्याला अटक बी झाली, अटक झाली तो जेलमध्ये गेला. ते खोक्याचं नाव दाखवायचं त्याच्या आडून माझा संबंध जोडायचा हे कितपत योग्य आहे?
सुरेश धस संतोष देशमुख प्रकरणाचा पाठपुरावा करतायत म्हणूनच हा कट रचला जातोय.
हा मग 100% त्याचं रिझन तेच. संतोष देशमुखच्या मागे उभा राहतोय ना, आमचा अपमान झाला ना, मग आमचं कसं, हा म्हणून आदळ आपट केली, मुंबईपर्यंत गेले, उपोषण केले. पण त्या उपोषणामध्ये उपोषण करा, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे, उपोषण करा, रस्ता रोको करा, मोर्चा काढा. अरे मोर्चा तर तुम्ही तिथं काढलाच होता, मग शिरूर बंद कशाला केलं? शिरूर बंद कशाला? गोरगरीब पोट भरणारे माणसं जे त्यांच्या पोटावर तुम्ही मारणार, हा? आणि बिश्नोई समाजाचे लोक आणण्याची मेंटॅलिटी कोणाची, याचा मास्टर माइंड कोण हे शोधा म्हणून मी सीएम साहेबांना पत्र द्या.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला आहेत की संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना मी फाशीच्या शिक्षेपर्यंत नेईल आणि तुम्ही ज्या पद्धतीने सगळे पुरावे काढतायत तर हेच या लोकांना पचत नाही आणि त्यामुळेच हे कट रचलं जातं तुमच्या हत्येचं.
100. दुसरं काय कारण, ते झालं, चार्जशीट दाखल झालं, कुणाला तरी राजीनामा द्यावा लागला, हे काही लोकांना पटत नाही. मग हे माझं म्हणणं तेच आहे की याचा मास्टर माइंड कोण? माझ्या बिश्नोई समाजाचे लोक बोलून घेऊन त्यांना काही बाई सांगणारे लोक कोण, याची तर चौकशी झाली पाहिजे ना. कोणाच्या फोनवरून गेले बिश्नोई समाजाचे लोक, काय उगाच उग आले का? त्यांना काय स्वप्न पडलं का? ते इथं कसे आले, कुणी फोन केले, काय केले, कोणाच्या बंगल्यातून झाले का बंगल्याच्या बाहेरून झाले, हे सगळी चौकशी होईल ना.
म्हणजे काही लोकांना तुमच्यामुळे राजीनामा द्यावा लागला याचा राग आहे
100% आहे ना.
आणि त्यामुळेच हे सुपर होत आहे.
मग काय ते होईल, चौकशी होईल.
हे होते सुरेश धस. काही लोकांना राजीनामा द्यावा लागलाय आणि त्यामागे या कटामागे तेच असू शकतात असं अंदाज त्यांनी बांधलेला आहे आणि मोठा गंभीर आरोपी.
चला उठा, काय सांगा.
Mohsin Shaikh, NDTV, Beed.